जाऊन इकडे आलो शेतीमध्ये. आता शेतीत थोडीशी कामं करूया, नंतर परत जाऊया आपण सप्त्याकडे. ते प्लॉट व्हिजिट करतात. सर, तुमचं नाव वगैरे सांगा आणि कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर.
मी JU agree सायन्समध्ये काम करतो आहे डेव्हलपमेंट म्हणून आणि टरबुजाचे माझ्याकडे जवळपास 107 प्लॉट आत्तापर्यंतचे आहेत. तर मी दत्ता ढवळे, JU agree science. माझा मोबाईल नंबर आहे 8007466639.
आपल्या प्लॉटवर आले, पाहूया काय प्रॉब्लेम आहे ते.
चला.
पाहू.
तर मध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून मिरचीसुद्धा घेतलेली आहे.
मिरची घेतली.
तर मिरची घेतली, टरबूज बी, वॉटरमेलन बी आहे इथं. पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट तर याला चिकट सापळे, ज्याला आपण कीड रोग जे चिटकून राहण्यासाठी ज्याला म्हणतो आपल्या भाषेमध्ये, तर चिकट सापळेसुद्धा ठेवण्याची गरज आहे.
ओके.
तर आता आणि चिकट सापळे लावताना याच्या 1 फूट अंतरावर वरे लावायचं आणि फेरोमेन ट्रॅप, ते ग्लास ज्याला म्हणतो आपण, वाट्या म्हणतो, तर ते सुद्धा याला एकरी कमीत कमी 7 ते 8 फेरोमेन ट्रॅप ग्लास लावण्याची गरज आहे.
ओके. ओके. हां.
राहिली गोष्ट
आता कसं एका ओळीला साधारणतः कसं असते ते फेरोमोन ट्रॅप लावताना?
नाही, हे पहा, फेरोमेन ट्रॅप जर लावायची पद्धत जर झाली तर या कोणत्याला एक लावलं तर त्या कोणत्याला एक लावायचं, मधात लावायचं, 5-10 5-10 सऱ्या सोडून असं चौकीकून, म्हणजे सगळ्या रानांना दिसले पाहिजे.
हां.
कारण जे काही फळमाशी जे असते तर त्या फळमाशीला आहे की नाही आकर्षित करतं आणि ते त्याच्यामध्ये जे टॅबलेट जे असते तर त्या टॅबलेटच्या सुगंधानं तर ते काही आपल्या पिकाला जे नुकसान करणार आहे तर ते नर तिथं जाऊन पडतं त्या फेरोमेन ट्रॅपमध्ये.
हां. हं, हं. ओके.
तर हे एक करणं गरजेचं आहे.
ओके.
दुसरी गोष्ट, हे आता सेटिंग होत आहे, तर सेटिंग झाल्यामुळं तर सेटिंग आता हे बघा, सेटिंग चालू आहे इथं.
हां.
तर याला सेटिंग चालू असल्यामुळं आहे की नाही आता 13-40-13 बी सोडणं गरजेचं आहे. तुम्ही 19-19 सोडलात तर असे काही वॉटर सोल्युबल जे खतं आहेत आणि बोरान आपल्याला 1 किलो आत्ता एवढ्या सोडणं गरजेचं आहे.
हां.
कारण बोरान जर सोडलं
पहिले काय द्यायचं बोलले तुम्ही आता?
नाही, पहिलं 19-19, पुन्हा 13-40-13, 13-0-45 किंवा 0-52-34. आणि आता तुम्ही नेमकं काय सोडलं, आता तुम्ही पहिलं 19-19 सोडलं असेल, पुन्हा 13-40-13, पुन्हा 13-0-45, हे ग्रेट सोडणं गरजेचं आहे याला.
आता काय गरज आहे याला? हां, हां. हां. हां.
आणि एकरी बरेचसे शेतकरी 10 ते 15 किलो, 10 किलो असे सोडतात.
हां.
पण माझं एक वैयक्तिक मत आहे, कारण मी पण एक शेतकरीच आहे, पण माझं म्हणणं एकच आहे की 25 किलो जर का आपण जर सोडलं तर त्या झाडाच्या फळाची संख्येचं वाढ होतं आणि दुसरी गोष्ट त्याला बाजारभावसुद्धा चांगला लागतो, क्वालिटी येतं आहे आणि क्वालिटी आली म्हणजे दुसऱ्या इतरांपेक्षा आपलं फळ हे टवटवीत दिसते.
हं.
तर हे तुमचं किती एकर आहे? 1 एकर आहे, बरोबर आहे?
हो, 1 एकर आहे.
तर या 1 एकरमध्ये समजा तुम्हाला एक अतिशय 20-22 टनापर्यंत उत्पन्न ॲव्हरेज, म्हणजे ज्याला आपण 1 नंबरचा माल म्हणतो, जे 2 किलोपेक्षा वरचा आहे.
ॲव्हरेज. ओके.
आणि रायटन ज्याला म्हणतो आपण, तर ते रायटन जे आहे ते 2 किलोपेक्षा खालचा असतो.
हां. मला एक सांगा, आता हे सेटिंगवर आलं आहे, बरोबर का?
हां,
आता फुलकळी होत आहे, तर या या टाईमला रासायनिक वापरणं योग्य आहे का?
हो. वॉटर सोल्युबल खतं तुम्हाला हे सोडावंच लागणार आहे वॉटरमेलनसाठी.
ओके. हां
आणि फ्लावरिंग स्टेजला कसं आहे, क्रॉसिंग करण्यासाठी मधमाशा असतात, तर त्याच्यावर नाही का रेड टँगरचे कीटकनाशकं तुम्ही स्प्रेमध्ये नाही करू शकत.
हां हां
तर तुम्हाला असे समजा बेनिविया आहे किंवा बायो R 303 आहे, धरती कंपनीचा आब्रेज आहे, जे की तुमचं नागाळीवर काम करतं, तर त्यानं तुमचे हे मित्र कीटक आहे.
हां हां हां.
कारण वॉटरमेलनलाच नाही, इतर पिकांना सुद्धा या मित्र कीटकाची अत्यंत गरज असते.
ओके.
तर हे मित्र कीटक रावावं किंवा मधमाशा जर राहिलं तर याची क्रॉसिंग जर नाही जर झाली तर सेटिंग बरोबर होत नाही, पण पुन्हा उत्पन्न नाही होत.
हां हां.
तर याच्यामुळं आपल्याला सेटिंग जर होऊ द्यायची जर असेल तर तुम्हाला असे रेड ट्रँगरचे, ज्याला लाल म्हणतो आपण, डेंजर म्हणतो, तर ते कीटकनाशक टरबूजावर तरी माझ्या मते नाही जमत.
ठीक.
अजून काही विचारायचं असलं तर विचारू शकता.
नाही, तेच विचारायचं होतं का काही लोक बोलतात का बा सेटिंग अवस्थेमध्ये रासायनिक खत देणे योग्य नाही त्याच्यामुळे, कारण ते मधमाशी आकर्षित वगैरे होत नाही म्हणते ना.
नाही, रासायनिक खतं तुम्हाला सांगतो, नाही नाही नाही, मग रासायनिक खतं हे आपण फ्लॉवरिंग स्टेजला वरून देतच नाही दादा.
अच्छा, वॉटर सोलेबल देत.
मला वॉटर सोल्युबल खतं देतोय आपण. आणि टरबूजाला वॉटर सोल्युबल खतं, आता उदाहरणार्थ समजा तुम्ही लावगणीच्या वेळेस स्पेशल डोस लावगणीच्या अगोदरच टाकतो, त्याच्यामध्ये नाही का आपलं नीमचे असतात हे, पुन्हा तुमचं DAP असते, पोटॅश असते, FFC कंपनीचं फर्टेरा असते, JU कंपनीचं मायकोरायझा इकोमॅक्स प्लस म्हणून राहते, ते सुद्धा तुम्हाला हे स्पेशल डोसमध्ये टाकायला होते.
हां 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 हां. ओके.
त्यानंतर ज्यावेळेस आपलं 15 ते 20 दिवसाचा टरबूजाचा प्लॉट होतो तर त्यावेळेस तुम्हाला 25 किलो तुमचं 19-19 सोडावं लागते. आणि आता आहे की नाही, बरेच जण नाही का मॅग्नेशियम सोडत नाहीत, की त्याचं सोडलं तरी एक खट्ट्या 25 किलो ते सोडतात. पण मॅग्नेशियम हे कशासाठी, तुमची गिरनेरी टिकून राहण्यासाठी, हरितद्रव्य वाढवण्यासाठी एक अधूनमधून 2-4 दिवस झाल्याच्या नंतर एकरी 1-2 1-2 किलो जर मॅग्नेशियम जर सोडलं तर ते फळांना ताकद मिळवून देण्यासाठी हे पानच करतात.
बरं
तर त्याच्यामुळं नाही का मॅग्नेशियम हे सोडणं अत्यंत गरजेचं आहे.
सर, मला याच्यात थोडं हे पानं दिसत आहे वाळलेले थोडे, याचं काय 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 काम कर.
हा, आता हे बुरशीचा प्रकार आहे, याच्यावर तर मी तुम्हाला फंगल इन्फेक्शन राहते आणि टरबूजावर एकाच प्रकारची बुरशी येत नाही कुठल्याही पिकावर.
अच्छा.
तर हे वेगळं कोणत्या याला करपा असतो किंवा कोणत्या याला पाणी जास्त दिल्याच्या नंतर झाड मरून जाते, पण आपण त्याला बुरशी म्हणतो. ते फंगल तयार होऊनच येते.
हां
फ्युजिरियम, आता आपले सोयाबीनचे प्लॉट राहतात तर त्याच्यात फ्युजिरियम नावाची एक बुरशी असतं, तर ते बुरशी कशामुळे राहते, ते खुटाडं वगैरे जे असतात, तणकट असते, ते जास्त सडत नाहीत किंवा त्याचं खत तयार होत नाही आणि त्याच्यामुळं नाही का हे फ्युजेरियम बुरशी काय की नाही का झाडाला सुद्धा मारण्याचं काम करते.
हां.
ते आपण चण्यामध्ये आपण आपल्याला बघायला मिळतात, खळेच्या खळे पडतात. तर त्याच्यामुळं नाही का या बुरशीचं जे आहे तर आपल्याकडं आजोल नावाचं एक बुरशीनाशक आहे, ते चांगल्या प्रकारे या बुरशीवर काम करते.
ठीक आहे.
दुसरं एक चक्रा नावाचं एक प्रोडक्ट आहे, ते पण चांगलं काम करते. धन्यवाद दादा.
धन्यवाद.